मंडळी, मी तृषा आपणा सर्वांचं आपल्या Bhau and Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, आज नागपंचमी आहे, तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर नागपंचमीच्या निमित्त आपल्या गावाशेजारीच तिरवडे गावामध्ये नागवरंडा म्हणून एक ठिकाण आहे, तर तिथं आपण जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. खूप दिवसाने व्हिडिओ बनवत आहे, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.
आमच्या गावाच्या शेजारीच हे नागवरंड्याचं ठिकाण आहे, गावाशेजारीच तिरवडे गावामध्ये. तरीसुद्धा मी हे ठिकाण बघितलेलं नाही. आज पहिल्यांदाच तिथं आम्ही सगळी चाललेलो आहोत. म्हणजे मी खास करून मी पहिल्यांदाच तिथं जाणार आहे. तर बाहेर पाऊस पडत आहे, खूप सारी माणसं चालत पण येत आहेत आणि हिरवागार असा बाहेर बघा निसर्ग आहे, पाऊस खूप आहे. नागपंचमीला येथे जायचा आमचा अचानकच प्लॅन ठरला आणि आम्ही आता निघालेलो आहोत. तर मंडळी, तुम्ही पण आपल्या म्हणजे गावाशेजारचेच असेल तर माझ्यासारखंच तुम्हाला पण हे ठिकाण माहिती नसेल, नवीन असेल तर नक्की आज दिवसभरामध्ये तुम्ही भेट देऊ शकता. हे अशा पद्धतीनं बघा मेन रोडवरच आहे. कडगावमधून बाहेर आल्यानंतर तिरवडे गावाच्या पण बाहेरच्या बाजूला तिरवडे काळावडा म्हणून हे ठिकाण ओळखलं जातं बघा. तर इथे बघा नारळ किंवा प्रसाद किंवा अजून खाण्याचे काही काही स्टॉलसुद्धा मांडलेले आहेत. खूप सारी लोकं येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि जात आहेत. तर हे बघा नागवरंड्याचं देवस्थान. पाऊस असल्यामुळं आणि आम्ही थोडं सकाळी अकराच्या दरम्यान आम्ही गेलो होतो, तर सकाळी बहुतेक आल्यामुळं जास्त बायका वगैरे दिसत नव्हत्या किंवा गाणी वगैरे चालू नव्हतीत. मग काय शेवटी चुलत सासूबाई माझ्या ताईने गाणी म्हणायला सुरुवात केली आणि तोच तुमच्यासोबत व्हिडिओ मी शेअर करत आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि हो, इथे मला म्हणजे आमच्या माहीमध्ये किंवा यात्रा गावाकडची असते त्यावेळेला चिरमुरे विकायला, गोळे विकायला आमच्याकडं येतात, त्या मावशी भेटल्या, खूप बऱ्याच दिवसांनी भेटल्या आणि जिग्याला त्यांनी खाऊ पण दिला.
मंडळी, तिरवडे गावामधील हे नागवरंडा देवस्थान कशा पद्धतीनं निर्माण झालं याबद्दल खूप साऱ्या गोष्टी ऐकायला मिळतात. तर या गोष्टी तुम्हाला पण माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी खात राहा, मस्त राहा आणि बिनधास्त राहा. धन्यवाद मंडळी.